नमस्कार शेतकरी मित्र, कृषी तिर्थ या यूट्यूब चॅनेलमध्ये मी मारुती जाधव, संस्थापक Krushi Tirth farmer producer company, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आज आपण आलो आहे कवठे महांकाळ तालुक्यातील देशिंग या गावी श्री विनोद पवार यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आता आपण बसलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी मुद्दाम आज त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी मी एवढ्या दूर अंतरावरून आलेलो आहे. विनोद पवार यांचं आपण 2-3 दिवस झालं व्हॉट्सअपवर बघतोय की त्यांचं जे ऊसाचं जे उत्पादन आहे ते उच्चांकी उत्पादन निघालेलं आहे. म्हणजे जवळजवळ 133 टन एवढं उत्पादन निघालेलं आहे. आणि त्यांनी त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं नियोजन केलं वगैरे ही सगळी माहिती आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे आम्ही मुद्दामच की त्यांचा ऊस पूर्ण तोड संपल्यानंतर आज या ठिकाणी आपण त्यांच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. वास्तविक प्लॉट चालू असताना भेट देणं गरजेचं असतंय, परंतु मग ते अंदाजे उत्पादन सांगावं लागतं की बाबा अंदाजे 120 टन निघेल, 130 टन निघेल असं सांगावं लागतंय. आज परिस्थिती अशी आहे की सर्व त्यांचं ऊसाची तोड पूर्ण होऊन वजन पावत्या त्यांच्याकडं जमा झालेले आहेत आणि त्यामुळं आपण फिक्स आज सांगू शकतोय की त्यांचं एवढं उत्पादन निघालेलं आहे. म्हणजे 133 टन 432 किलो एवढं उत्पादन फिक्स त्यांचं निघालेलं आहे.
432 किलो.
आणि मग त्यासाठी त्यांनी काय काय सुरुवातीपासून केलं, एक शेतकऱ्यांना आपल्या सर्वांना त्यांचा एक आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्यासुद्धा पिकाचं नियोजन अशा पद्धतीनं करता येईल, तर त्या दृष्टीनं आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर विनोद बापूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी आपल्याकडून म्हणजे आम्ही ज्यावेळी कृषी तिर्थ नर्सरी चालू केली, कृषी तिर्थ नर्सरी चालू केल्यानंतर विनोद बापू हे आमचं पहिलं गिराईक, म्हणजे पहिली खेप जी नर्सरीतून बाहेर पडली ती विनोद बापूंच्यासाठी या ठिकाणी 1 एकरसाठी रोपं आम्ही त्यांना पोच केली. कोश 80 032ची फाउंडेशनची रोपं त्यांना पोच केली. मग त्यामध्ये रोपांचा पण काही हिस्सा आहे, त्यांचं कष्ट आहे, त्यांचं काम नियोजन आहे, कामाचं नियोजन आहे, राईट टाईम राईट ऑपरेशन या पद्धतीनं वेळच्या वेळेला कामं करणं हा त्यांचा या उत्पादनामागचा मुख्य खरं तर त्यांनी जे कष्ट घेतलेलं आहे ते वेळच्या वेळेला केलेलं आहे. यामुळं हे एवढं साध्य झालेलं आहे 133 टनाचं टार्गेट. त्यांची माझी फोनवरून चर्चा होत होती त्यावेळी ते सांगायचे की माझं 110 निघेल, 115 निघेल, 110 प्लस होईल. काही फोटो व्हिडिओ पण त्यांनी पाठवले होते मला, त्याच्यावरून त्यांचा अंदाज होता. पण त्यांचा अंदाजसुद्धा, त्यांचा स्वतःचा अंदाजसुद्धा हे ठरवत 133 टनापर्यंतची त्यांनी मजल मारलेली आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की कशा पद्धतीनं सुरुवातीपासून काय काय केलं. नमस्कार बापू.
नमस्कार सर.
हां बापू, तुम्ही सांगा अगोदर की ह्या आपण लागणीचं नंतर बोलूया. तुमची पार्श्वभूमी सांगा की तुम्ही तुमचं शिक्षण किती झालंय किंवा शेती कधीपासून करताय तुम्ही? हे
गेली 7 वर्षे झालंच मी शेती करतोय. त्या अगोदर मी इंडियन आर्मीमध्ये होतो, आर्मी मेडिकल कोर्समध्ये. 2017मध्ये रिटायरमेंट झाली. 22 वर्ष सर्व्हिस करून मी रिटायर झालो. त्यानंतर शेती करण्यास सुरुवात केली. आपण ज्या शेतात बसलो आहे त्या शेतात आम्ही सुरुवातीला 2017 साली ऊस घेतला, कोश 80-032च. आणि त्यावेळी 1 लाख रुपयाचा खर्च येऊन माझं उत्पादन निघालं फक्त 47 टन. त्यावेळी विचार केला की कोण काय सांगेल ते आणून टाकणे, आपल्या शेतीची प्रत काय आहे, माती परीक्षणानुसार खतं देणं गरजेचं आहे. हे मला त्यावेळी कळालं की ऊस गेल्यानंतर लाख रुपये खर्चूनसुद्धा माझ्या या रानात फक्त 47 टन उत्पन्न निघालं. या रानात चुनखडीचं प्रमाण असल्यामुळं फॉस्फरसची कमतरता आहे. लोक सांगायची की सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त असतं, सुपर फॉस्फेट टाक. मी आणून 10 पोती या सुपर फॉस्फेट या चुनखडीच्या रानात टाकली आणि बरोबर तो उलटा असर झाला. फॉस्फरस जमिनीत स्थिर झाला, उत्पन्न त्याचा परिणाम तो 47 टनाचं आम्ही 80 ते 100च्या दरम्यान धरलेलं, ते 47वर आम्ही अडकलो. मग त्यानंतर हळूहळू संजीवदादा माने, सुरेश कबाडे, राहुरी कृषी विद्यापीठाला जाऊन कृषी विभागातर्फे आम्ही भेट दिली. VSI मांजरीला जाऊन आलो. हळूहळू त्यानंतर सुरुवातीला नंतर गेली 3 वर्ष झालं मारुती जाधव साहेब ज्यावेळी सोनहिरामध्ये होते त्यावेळी एकदा संपर्क झाला होता त्यांचा आमचा फोनवरती. त्यावेळी त्यांनी बियाणाचं महत्त्व आम्हाला सांगितलं. बियाणं चांगलं असेल तर तुम्ही आहे त्या याच्यामध्ये 10-15 टन आरामशीर उत्पन्न वाढवू शकता. मग त्यावेळी सर सोनहिरामध्ये होते, त्यावेळी त्यांनी तिथल्या एका रोपवाटिकेचा नंबर दिला. त्याचं आम्ही रोपं आणून प्लांटेशन दुसऱ्या शेतात केलं. त्यावेळी 122 टन एकरी गेलो आम्ही. ते रान याच्यापेक्षा उत्तम प्रतीचं होतं.
ह्या रानामध्ये चुनखड असून सुद्धा तुम्ही नियोजन चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. तर चुनखड असून सुद्धा या रानामध्ये तुम्ही कशा पद्धतीने आणि हे किती क्षेत्र किती आहे टोटल तुमचं?
टोटल क्षेत्र 7 बाराला 42 गुंठ आहे. पूर्ण बांध बंधारे सोडले तर 40 गुंठ नेट आहे. त्यासाठी पूर्ण मापून त्याचं मी व्हॉट्सअपवरती इमेज पण टाकलेलं आहे, सॅटेलाईट इमेज त्याची. बरोबर 40 गुंठे आहे. लागण करायच्या अगोदर हरभरा बेवड सगळ्यात महत्त्वाचा, बेवड म्हणून हरभरा केला होता. आणि हरभरा केल्यानंतर 50 HPचा ट्रॅक्टर या रानात लागला नाही. मग त्यावेळी आता नांगरट करणं गरजेचं होतं. 2 ट्रॅक्टर आणून पाहिली, नांगरट झाली नाही. मग ना इलाजानं परत रान आहे तसं, कारण भेगाळलेलं होतं, आहे तसं तापवलं. शेवटी या रानात पाणी सोडून दिलं आणि पाणी सोडून वापसा आल्यानंतर मग नांगरट केली. नांगरट करून परत रान तापवलं. रान तापवल्यानंतर फणून घेतलं, फन कुळव केला. त्यानंतर मार्किंग करून 5.5 फुटानं सरी सोडली. सरी एक 10 दिवस तापवली. त्यानंतर मारुती जाधव साहेबांना अगोदरच बुकिंग केलं होतं रोपांचं. 5.5 बाय अंदाजे 1.5, मार्किंग करून काय लागण केली नाही. 5.5 बाय अंदाजे 1.5, एक 5350 रोपं माझी लागली होती. 5300 रोपं लागली आणि लागण केल्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव झाला सुरुवातीला. हुमणीच्या प्रादुर्भावासाठी BVMचा वापर केला, कारण हुमणी जुलैची लागण असल्यामुळं हुमणी थोडी स्टेज पुढे गेलती, कारण आम्हाला ती हुमणी दिसायला ऑगस्ट आलेला होता. हुमणी प्रौढ अवस्थेत जात होती, पण BVMचा म्हणावा तसा उपयोग झाला नाही. त्यानंतर आम्ही मग सरांना विचारलं काय करावं, तर इंटोमोपॅथोजेनिक निमेटोड EPNचा वापर केला, EPN plus BVM. त्यानंतर हळूहळू हळू हुमणी नियंत्रणात आली.
नियंत्रणात
मग लागण केलेले त्यांना मग एक 4 आळवण्या, 4 फवारण्या यांचा वापर केला. आणि दुसरं म्हणजे कोणतंही खत आम्ही वरून टाकून दिलं नाही. पूर्ण चर घेऊन मातीआड करून आणि नंतर ते मुजवलं.
माती अडकून
पण खतं देण्याच्या अगोदर जे स्फुरदयुक्त खतं होती, सेंद्रिय खतात मी 8 ते 10 दिवस त्याची भट्टी लावत होतो. भट्टी लावल्यानंतर प्रत्येक 2 दिवसात भट्टी लावल्यानंतर त्याच्यात गॅस बनत होता, ते प्रत्येक 2 दिवसातनं ती भट्टी तोडून परत आहे तसं पॅक करून ठेवत होतो. भट्टी करून सगळी खतं नंतर टाकायची वेळ मिक्स करून चर घेऊन टाकत होतो. तसा एक वेळच हे उपयोग केला त्याचा. नंतर बाळ भरणीला आणि मध्यम भरणी आणि मोठी भरणीला तर मातीआड आपोआप होतात ते हे. त्याच्यानंतर एकात्मिक खत नियोजन केलं, नुसत्या रासायनिकवर चालत नव्हतं. सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक या तिन्हीचा मिळून जर आपण हे केला तर जास्त न जोर लावता आपण 100 टनापर्यंत पोहोचू शकतो. कीड नियंत्रण थोडंसं म्हणतात ना, precaution is better than cure. आजार येण्याच्या अगोदरच आपण जरा काळजी घेतली, 1-2 फवारण्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशकांचा वापर केला, योग्य नियोजन होऊ शकतं. त्या हिशोबानं मध्ये मध्ये जाधव सरांचं मार्गदर्शन घेत गेलो आणि
या उद्दिष्टापर्यंत पोहोचला तुम्ही.
या उद्दिष्टापेक्षा जास्त पोचलो.
उद्दिष्टापेक्षा जास्त 25 टनानं जास्त.
उद्दिष्टापेक्षा एक 20-25 टन नक्कीच जास्त गेलो. त्यात जाधव सरांचा मोलाचा वाटा आहे.
पाऊस असता तर आणि जास्त झालं.
आणि यावर्षी विशेष म्हणजे पावसाचं प्रतिकूल परिस्थिती, जून महिना मे सारखा एकदम उन्हाळ्याचा, जूनला पाऊस नाही, जुलैला पाऊस नाही, ऑगस्टला थोडा पडला, सप्टेंबर नाही, ऑक्टोबर नाही, आता नोव्हेंबरला जायच्या वेळेस पडला.
प्रतिकूल परिस्थिती आहे,
जर पाऊस व्यवस्थित असता तर निश्चित एक 2-4 टनाची अजून त्याच्यात वाढ झाली असती नक्कीच.
वाढ झाली. आता ही तुमची जी लागण होती, रोप लागण, ती किती तारखेची लागण होती?
जुलैच्या 2 तारखेची, 2 जुलैची लागण होते.
2 जुलैची लागण होती. हां, बर बर. आता तुमचं ठिबक सिंचन आहे, मग या ठिबक सिंचनचा ला जी तुम्ही ही वापरलेली आहे, लॅटरल वापरलेली आहे, किती mm ची लॅटरल आहे?
हां, 180 फुटाच्या पुढं आहे लांबी, त्यामुळं आणि पुढं 200, तिकडं 200 फूट आहे, त्यामुळं 20 mmची आणि 4 लिटर डिस्चार्ज आणि डिस्टन्स 1.5 फुटावाला घेतला मी.
हां, 20 mm आहे का 16 आहे? हां,
शक्यतो 1.25 फुटाचा डिस्टन्स असतो, मी 1.5 फुटाचा घेतला.
असतो. हां,
रान जरा भारी असल्यामुळे 1.5 फुटाचा डिस्टन्स घेतला.
आता ह्याच्या जे फर्टिगेशन करत होता का तुम्ही ह्याच्या ठिबकनं?
फर्टिगेशन मोठ्या भरणीनंतर मी फर्टिगेशन ड्रिपचं चालू केलं.
हां, त्याच्या अगोदर सॉईल ॲप्लिकेशनच केलं,
मोठ्या भरणीनंतर ड्रिपचं. हां, त्याच्या अगोदर सॉईल ॲप्लिकेशन आणि 4 ड्रेंचिंग केली.
4 ड्रिंचिंग केली. ठीक ठीक. आता ड्रिंचिंगसाठी काय वापरलं?
हां, ड्रिंचिंगसाठी ह्युमिक ॲसिड, 1261, IBA, कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक.
हां, आणि फवारणीसाठी
फवारणीसाठी GA 6BA, एक 1261 सारखं विद्राव्य खत आणि कीटकनाशक, बुरशीनाशक सोबत बायोझाईमसारखं एखादं हे वापरलं.
जे आम्ही तुम्हाला ऊस लागणी म्हणजे रोपं देत असताना रोपांच्या बरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची पण काही ही दिलेली होती, वसंत ऊर्जा, सॉईल हेल्थ, सुरुवातीच्या काळामध्ये वाढीच्या अवस्थेत.
हो, वसंत ऊर्जा, सॉईल हेल्थ, हां, यांचा वापर केला, त्यांचा रिझल्ट चांगला वाटला. हो हो, निश्चित. सुरुवातीच्या काळात वसंत ऊर्जा आणि BVM यांचा वापर आम्ही केला, प्लांट हेल्थ केला, सिलिकेट जीवाणूंचा वापर केला आणि PSB, KMB यांचा वापर केला.
हां, तुम्ही एकंदरीत एकात्मिक खत व्यवस्थापन हे पूर्ण राबवलेलं आहे, म्हणजे खतं देताना पण आणि जैविक, रासायनिक आणि सेंद्रिय
हां, एक जैविक, रासायनिक, सेंद्रिय एकात्मिक खत पद्धती व्यवस्थापन केलं.
व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवलेलं आहे.
हां,
तुम्ही खरं तर आर्मीमध्ये असल्यामुळं एक शिस्तबद्ध नियोजन तुमचं आहे आणि त्यामुळं ह्या उद्दिष्टापर्यंत पोचणं तुम्हाला शक्य झालेलं आहे. पण निश्चितच अजून पुढं आमची अशी अपेक्षा आहे की खोडव्यामध्ये सुद्धा जसं तुम्ही लागणीला उत्पादन हायेस्ट घेतलं त्या पद्धतीनं खोडव्यामध्ये सुद्धा तुम्ही उच्चांकी उत्पादन घ्यावं आणि त्या दृष्टीनं नियोजन करावं. त्या दृष्टीनं मी तुम्हाला आणि आपल्या सगळ्या या यूट्यूबवरच्या जे शेतकरी आहेत बघणारे श्रोते, त्यांच्यासाठी पण सांगतो की ह्या आता जे आपण बसलोय ऊसाचे कांडीची संख्या जवळजवळ तुमची मला वाटते 43, 45, 50, 52 पर्यंत कांडीची संख्या तुम्हाला मिळालेली आहे.
हो हो,
म्हणजे 40 पासून ते 52 पर्यंत सरासरी कांडीची संख्या तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यामुळे पाचट भरपूर आहे.
पाचट भरपूर आहे.
बाहेरच्या शेतापेक्षा बघितलं तर पाचटाचं प्रमाण जास्त आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही मल्चर मारून घ्या. मल्चर मारला तर हा पाला सगळा सरीमध्ये दाबला जातोय, बुडके मोकळे होतात, बुडके काही तुडले कट केले जातात, काही चिंबवले जातात.
चिंबवलं.
आणि हे लवकर कामं करा. हे झाल्यानंतर याच्यावर ज्या बुडक्यावर तुम्ही लगेच जिथं जिथं मोठे बुडके राहिले असतील मशीनकडून ते बुडके छाटून घ्या. त्याच्यावर बुरशीनाशक म्हणजे 22 टीन आणि क्लोरोपायरिपॉस म्हणजे 2 ग्रॅमनं 22 टीन घ्या, 2 मिलीनं क्लोरोपायरिपॉस घ्या, त्याची फवारणी करा. आणि पाचटावर लगेच सकाळच्या वेळेला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट जे पावडर स्वरूपातलं मिळतं, 2 पोती सिंगल सुपर फॉस्फेट, 2 पोती युरिया हे पाचटावर टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर एक 8 दिवसानंतर म्हणजे पाणी वगैरे तुमचं व्यवस्थित चालू झाल्यानंतर ते पण सकाळच्या पारीच अगदी ज्यावेळी ओला पाला असतोय त्यावेळेला तुम्ही डिकम्पोजिंग कल्चर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं त्याची पण त्याच्यावर फवारणी घ्या, म्हणजे कुजण्याची क्रिया ही अगदी व्यवस्थित होईल.
लवकर होईल.
आणि ह्याच्यापासून तुम्हाला एक चांगलं 5-6, 6-7 टनाचं खत या ठिकाणी तुम्हाला पाचटापासून उपलब्ध होईल. आणि मग तुमचं जे शेड्यूल आहे त्या पद्धतीनं तुम्ही खतं वगैरे चालू करायला काय हरकत नाही. बेसल डोससुद्धा तुम्ही पहारीच्या साह्यानं द्यावा असं मला वाटते. एक एक फुटावर होल मारून त्या ठिकाणी पहारीच्या साह्यानं आपण जो डोस सुचवतोय त्या पद्धतीनं तुम्ही हे द्या.
हो हो.
मी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे तो शेड्यूल सगळं जे खताचं वगैरे ते पाठवतो, त्या पद्धतीनं तुम्ही हे द्या. जीवाणूंचा वापर करा. पाचटावर तुम्हाला उपलब्ध असेल तर शेणखत टाका, नसेल तर कारखान्याचं जे कंपोस्ट मिळतंय ते कंपोस्ट टाका पाचटावर, म्हणजे त्या जीवाणूंना ते खाद्य म्हणून उपलब्ध होईल आणि लवकर पाचट कुजायला मदत होईल.
मळी.
आणि जे खत आहे त्या खताचा पण पुरेपूर अपटेक होईल. आणि या पद्धतीनं तुम्ही जसं लागणीला फवारणी आळवणी केली त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणानं तुम्हाला खोडव्यामध्ये सुद्धा 100+ तुम्ही जाऊ शकाल. कारण तुमचं जर हे बघितलं नियोजन तर निश्चित आम्हाला पण खात्री आहे की तुम्ही 100+ खोडव्यामध्ये जाऊ शकाल. आणि वरचेवर मी सुद्धा तुमच्या प्लॉटला व्हिजिट देत राहीन, एक महिन्या 2 महिन्यातून कधी वेळ मिळेल त्या पद्धतीनं, गरज असेल त्यानुसार. पण आपण नक्कीच 100 टनाच्या पुढं खोडव्या उत्पादनामध्ये जाऊया आणि खोडव्यासाठी तुम्हाला 100 टनाच्यासाठी शुभेच्छा देतो.
नक्की आपण प्रयत्न करू.
आणि पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीनं दुसऱ्या रानामध्ये प्रयत्न करा आणि 150चं टार्गेट ठेवून करा आणि त्यातसुद्धा तुम्हाला नक्की यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला एक आणि सर्व शेतकऱ्यांना एक चांगली माहिती दिली. तरुण शेतकऱ्यापुढं नक्कीच ती प्रेरणा ठरेल उत्पादन वाढीच्या दृष्टीनं किंवा एक टार्गेट अचिव्हमेंटच्या दृष्टीनं एक प्रेरणा ठरेल. आणि त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा एक विनोद पवार देशिंगचे शेतकरी हे शेतकऱ्यांना आयडॉल ठरावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.